विक्रम या पिक्चरमध्ये काम करायला बिलकुल तयार नव्हता आणि मला विक्रमच पाहिजे होता.
का?
तर मग मी
पण मला आता एक दिसतंय की प्रत्येक जण काम करताना काचरत होता, म्हणजे करू की नको, म्हणजे प्रत्येक जण ते बोलतो आणि हा प्रत्येकाची कारण वेगळी.
हां नाही नाही, त्याचं कारण वेगवेगळं होतं. मी त्याचं कारण वेगळं होतं ते सांगतो मी तुला काय आहे ते.
कारण वेगळं होतं. आर्टिस्ट असल्यामुळे प्रणाली
नाही, तुमच्याकडे आहे.
हां,
आर्टिस्ट असल्यामुळे काम करायचं होतं, पण न करण्यामागचं कारण वेगळं होतं.
कारण सांगतो आता मी, ते कारण सांगतो मी आता. मग पितांबरला घेऊन मी म्हटलं आपल्याला विक्रमच पाहिजे, कारण मराठीमध्ये माझ्या पुढं हाच आर्टिस्ट आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काम कोण करू शकत नाही आहे.
हो, आणि योग्य.
मग आम्ही गेलो, ते आशा बंगलो आहे ना इथं, ती सिरियल चालू होती तिथं.
हां.
तर विक्रम बसला होता पुस्तक वाचत. मी गेलो, म्हटलं विक्रम मी एकाच कॉलेजच्या आहोत, फक्त तो 4 वर्ष पुढं होता, पण कॉलेज एकच आहे.
अच्छा.
मग गेलो आम्ही, 10 मिनटं बसलो. तो आपला वाचतच बसलाय, मी गप बसलोय, पितांबर गप बसलाय. अरे काय झालं? पितांबर म्हणतो, अरे तुम्ही बोलत का नाही विक्रम बरोबर? अरे म्हटलं माझी ओळखच नाही आहे तर मी काय बोलणार? मग तुम्ही काय बोलले माझ्या कॉलेजचं आहे. अरे म्हणजे कॉलेजचं आहे पण तो 4 वर्ष पुढं होता. मग ती ओळख करून दिली. मग vikram gokhale, अरे तू MSलाच होता? म्हटलं हो, तुम्ही 4 वर्ष पुढं होता, मी मागे होतो. आणि तुमचं म्हटलं ते नाटक बघितलं होतं, वेड्याचं घर उन्हात, ते इतकं मी मॅड झालो होतो त्या रोलवर की म्हटलं आयुष्यात कधी चित्रपट बनवला तर विक्रमला घेणार असं मी तेव्हाच ठरवलं होतं. ती वेळ आत्ता आली. मग मला 3 लाईनमध्ये स्टोरी सांग. मग ते त्याच्यात ते चेंजेस होते ना, त्यामुळे त्याला चेंजेस आवडले ते. परत बोलला नाही पण मी नाही करणार. का रे? तर स्टोरी आवडली नाही का तुला? नाही, स्टोरी चांगली आहे, पण काय आहे, तू माझ्या कॉलेजचा आहेस, तुझं पहिलं डायरेक्शन, पहिलं पिक्चर, आणि तुला माहिती आहे मला घेतलं की पिक्चर पडतो, हां पिक्चर फ्लॉप होतो.
<laughs> अच्छा, असं म्हणाले ना?
म्हटलं काहीतरी काय बोलतो म्हटलं. अरे खरं सांगतो. मग मी 4 वर्ष आहे का चित्रपटात दिसतो का? मग मी सिरियलमध्ये मोठ्या पडद्यावरून मी छोट्या पडद्यावर का आलो?
असं असं म्हणाले ते?
हां, कारण इंडस्ट्रीने मला वाळीतच टाकलंय.
हो.
अरे
तर मी म्हटलं असं कसं विक्रमजी, तुमच्या एकट्यामुळे पिक्चर पडतो हे मला काय पसंत नाही. तुम्ही हे नाही रे, मी सांगतो तुला, माझ्या इथे शिक्काच मारलाय मराठी इंडस्ट्रीने, हां, की विक्रमला घेतला की पिक्चर पडला.
बाकीच्यांना घेऊन 200 200 आठवडे चालतात.
हां सांगतो तुम्हाला, हां तर पडतो. तर मी म्हटलं नाही, मला काय मान्य नाही, मी तुम्हाला घेणार.
काही झालं तरी. आणि तुमचं हे म्हणणं आहे ना, एका माणसामुळं पिक्चर पडतो, आर्टिस्टमुळं, तर एका आर्टिस्टमुळं जसा पिक्चर पडत नाही ना, तसा एका आर्टिस्टमुळं तो चालत पण नाही.
चालतही नाही. अगदी बरोबर म्हणा.
बरोबर आहे.
हां. आणि हा चित्रपट म्हटलं जर आता तुम्हाला म्हटलं मी प्रश्नच विचारतो, जर तुमच्यामुळं जर पिक्चर पडत असेल आणि हा पिक्चर जर उद्या चालला तुफान, तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्यामुळं चालला असं बोललो मी.
हां, हां, हां.
क्या बात.
मग तिथं चक्रावला जरा, माझ्यावर एवढा विश्वास आहे तुझा? मग म्हटलं तुम्हाला सेल्समनशिप किती वेळ झालाय करतोय त्या, हा? मग तो अच्छा ठीक आहे चल ॲग्री झाला आणि फायनल झाला.
हां.
मग तो करायचं ॲग्री केला त्याने.
एक एक प्रश्न त्यांना मला विचारायचा आहे.
हां
पण कोंडके बॅनर एक वेगळ्या धाटणीचे सिनेमे बनवायचे.
हां,
म्हणजे तिथून तुम्ही माहेरची साडी हे का बनवलं? हे मला खरंच एक
ते बऱ्याच लोकांनी मला विचारलं हे की बाबा दादा कोंडके तुमचे चुलते
हां. हां.
पण दादांनी पण विचारलं होतं, if I am not wrong ना, दादांचा हेच होता.
सोंगाड्यापासून, हां ते आहे ना, सांगतो ना पुढे सांगतो ना.
हा.
तर सगळे दादा कोंडकेंचे पिक्चर सगळे कॉमेडी आहेत आणि त्या इन्स्टिट्यूटमधून एक डायरेक्टर येतो तर तो पण तशाच पद्धतीचा पिक्चर बनवणार ना,
हां.
बनवणार, बरोबर.
दुसरं काय बनवणार? मग तुम्ही एकदम ईस्ट वेस्ट असं कसं काय पिक्चर बनवून, ते एकदम एकदम धो धो हसायचं पिक्चर, इथं धो धो रडायचं पिक्चर, हे कसं काय?
हं. एकदम कॉन्ट्रास्ट.
तर मी म्हटलं त्याला काय आहे, काही लोकांचा जन्मतः स्वभाव असा असतो की तो बदलत नाही. आणि मला सिरियस पिक्चर आवडतात, मला रडायला आवडतं स्वतःला, त्यामुळे मला कॉमेडीकडं मी गेलोच नाही त्या भागात.
हो.
आपल्याला जे आवडतं ते आपण करावं. जसं आपल्याला जेवणात एखादी भाजी आवडली तिथे आपण रिपीट घेतो, जे आवडत नाही तिला हातच लावत नाही. तसं म्हटलं मला सिरियस पिक्चर आवडतात म्हणून मी हा विषय घेतला, माहेरची साडी.
हं, हं.
पण दादांना पिक्चर हा जसा आहे ह्याचं रिमार्क आहे ना की माझ्या नावावर एक फ्लॉप पडला, तर दादांनी सुद्धा मला पिक्चर बॉम्बे लॅबमधून आले आणि त्यांचे रायटर मुजुमदार आणि हे, आणि तिथं बॉम्बे लॅबमध्ये बोलले, हा छान छान पिक्चर बनवला सगळ्यांच्या समोर, छान पिक्चर आहे आणि आपला खर्च तर निघून जाणार.
हो. दादांचा, हो, खरं, दादा तेच म्हणाले होते.
तर मी म्हटलं अरे पहिल्या पिक्चरमध्ये खर्च निघत असेल तर 50% सक्सेस आपल्याला आहे.
आपल्याला आहे.
हां, मी घरी आलो, जेवलो, खुश होतो. तेवढ्यात फोन आला, अरे जरा इकडे आहे रे, तुझ्याशी बोलायचं आहे. अरे बापरे, म्हटलं अजून जरा शाबासकी मिळत.
कोणाचा फोन आला? हा कोणाचा फोन?
दादांचा.
दादांचा, दादांचा.
दादांचा. ओके.
मग गेलो बा, ते मुजुमदार रायटर त्यांचे बसले होते. बस मी तिथं तुला आहे ना तुझा अपमान होऊ नये किंवा वाईट वाटू नये म्हणून म्हटलं की चांगला पिक्चर आहे, असं आहे, खर्च निघेल वगैरे. पण काय रे पिक्चर,
आई गं.
मला माहिती आहे, मला बोललेलं विजय.
अरे पहिल्या शॉट पासून जे रडारड ते पार एंड पर्यंत, स्मशानभूमीपर्यंत. हा पिक्चर आपण कशासाठी बनवतो? एंटरटेनमेंट. काय पिक्चरमध्ये एंटरटेनमेंट? हा तुला काय वाटतं लोक पैसे देऊन रडायला येतील? असे असं बोललेलं, लेफ्ट राईट सगळं घेतलं. मी काय बोललो नाही, गप होता असा. मग ते मुजुमदार पण बोलायचे, गेलं गेलं पिक्चर गेलं, काय झालं, काय बोलायचं आता. तर तू असं कर, हे पिक्चर चालणार नाही एक आठवडा सुद्धा, तर असं कर तू ते 4 गाणी रडकी काढून टाक आणि जरा अशी गाणी टाक जरा, आणि काय आणि ते रडके सीन पण काढून टाक आणि डबल टिबल कॉमेडी टाक.
आयटम सॉन्ग टाक.
काय हे पिक्चर बिलकुल चालणार नाही. आणि पैसे देऊन रडायला कोणी येईल? अरे घराघरात आज मुलीचं लग्न होत नाही रडतायत, नोकरी नाही रडतायत, घर नाही रडतायत, आणि तुझं पिक्चर पण रडायला पैसे देऊन रडायला यायचं. ते एन्जॉयमेंट, एंटरटेनमेंट काहीतरी पाहिजे. मी आपला तू बोलत का नाहीस, तू बोलत का नाही? मग मी काय बोलू? अरे तू पिक्चर बनवलंय, त्याचं एवढं पोस्टमार्टम आम्ही केलं सगळं, तर तू काहीच बोलत नाही. म्हटलं काय, माझ्या दृष्टीने म्हटलं पिक्चर परफेक्ट आहे आणि याची एकही प्रेम आपण कापू नये या मताचा मी. आ हा हा, कळलं तुला रडायला आवडतं म्हणून लोक रडतील असं बोलले. म्हटलं तुम्ही प्रश्न विचारला त्यातच उत्तर आले. कारण मी ज्यावेळेस शूटिंग करत होतो आणि ज्यावेळा डायलॉग सांगायचो आर्टिस्टला, अर्ध्या डायलॉगमध्ये मलाच रडायला यायचं, मी बोलत नव्हतो पुढे. तर म्हटलं माझी जर अशी अवस्था आहे, ते खोटं नव्हतं, खरं आहे, तर का नाही पब्लिक रडणार? तर म्हटलं एक काम करूया, मी पंढरपूरला लावतो पिक्चर, एक प्रिंट, पब्लिसिटी बाहेर नाही करायची, काय गुपचूप लावतो आणि 3 दिवस बघतो, नाही चालला तर काढून घेऊ, तुम्ही म्हणता तशी 4 गाणी आणि ते सगळे करूया मग त्याच्यात आणि टाकूया. पण मला वाटतं, माझा कॉन्फिडन्स आहे की ते करायची गरज नाही भासणार. मला एक प्रिंट काढायची परमिशन द्या फक्त, मी लावतो मग बघू. बरं बरं ठीक आहे लाव. मग आम्ही एक प्रिंटच्या ऐवजी 3 ठिकाणी पिक्चर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली रिलीज झालं. पहिल्या शोपासूनच पिक्चर पकडलं. तर इतकं पकडलं की तिकीटच मिळेना हे ते. नंतर 25 आठवड्यानंतर मला परत बोलवलं, इकडे रे, तेव्हा एकटेच होते, एकटेच होते. बस बरं झालं माझं तू ऐकलं नाही.
वा.
जर तू ऐकलं असतंस ना तर हा चित्रपट सुपर फ्लॉप झाला असता.
हो, पण खरं आहे.
कारण मलाच कळला नाही चित्रपट, कारण मला कॉमेडी बनवायची आवड आणि ती सिरियस मला रडकं आवडत नाही, म्हणून मी कुणाच्या प्रेताला पण जात नाही. तर त्यामुळं मला त्याचा अंदाज नाही आला, पण तुला परफेक्ट अंदाज होता. तर इथून पुढं आयुष्यात जे पिक्चर बनवशील ना, कुणाचं ऐकू नकोस. मी आता एवढे इन अ रो हिट picture दिले गिनीज वर्ल्ड बुकमध्ये हे, तर माझं जसं तू ऐकलं नाहीस, एक फ्रेम पण कापणार नाही. हाच आत्मविश्वास ठेव आयुष्यात आणि पुढे जा.
बरं, आता आपण फॅन मोमेंटला जाऊया, कारण अजिंक्य सर,
एवढं बोलले ते.
मला
घरातल्यांचं पण एक असतं ना, कमेंट्स असतात आणि अर्थात फॅन मोमेंट्स, मला त्या ऐकायला आवडेल.
फॅन मोमेंट्सवर एक एपिसोड करता येईल, एवढे फॅन मोमेंट्स झालेले आहेत आमच्या आयुष्यामध्ये माहेरच्या साडीच्या.
हो, खूप आहेत घटना, खूप आहेत.
त्या चित्रपटाच्या लागल्यापासून ते आजपर्यंत, जसं मी तुला काल आज सकाळच्या शूटिंगचं सांगितलं माझ्या, की आज इतक्या वर्षानंतर सुद्धा बाहेर उतरल्यानंतर मी इतकी चित्रपट त्याच्यानंतर केले असून सुद्धा लोक येतात आणि अरे माहेरची साडी अजून माझी आई रडते, बायको रडते आणि फोन लावून देतात.
हो,
म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं झालं की जरा एकदा बोला, फक्त एकदा गावात बोला, त्या गावात आहेत आणि अजिंक्य देव अरे तिथे सुरू होतं, अरे बाबा बा झालं. मी म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलू हेच मला कळत नाही. की मला वाटतं अजून 100 चित्रपट झाल्यानंतर सुद्धा माहेरची साडी लोक विसरणार नाहीत, मराठी माणसं. आणि हा चित्रपट हा हिंदीत पण झाला माहिती आहे ना, आफ्टर that remake झाला, it did not work. हा
तापकन पडलं.
साजन, साजन का घर.
हो, साजन का घर, ऋषी कपूर होता आणि दीपक तिजोरी आणि ही जुही चावला.
आणि ती जुही चावला.
जुही चावला, म्हणजे एवढी मोठी कास्ट होती, पण जे त्यांना कळलं ना ते त्या कुठल्याच ऑडियन्सला किंवा त्या चित्रपट निर्मात्यांना कळलंच नव्हतं. ग्रासरूट्सचा सी विजयजींचा जो सर्वात मेन हुकमी एक्का आहे तो रिलीजचा आहे. त्यांनी दादांची चित्रपट चालवले खऱ्या अर्थाने, म्हणजे let's talk that sense. दादांनी चांगले चित्रपट केले ही गोष्ट वेगळी, पण विजयजींचा हातभार खूप मोठा होता ते चित्रपट एवढे सक्सेस होण्याच्या मागे, आणि हा त्यांना कामी आला या चित्रपटाच्या वेळेला. कारण त्यांना मी सांगितलं ना तुला, हा किस्सा खरा आहे की पॉइंट टू पॉइंट त्यांनी मला सांगितलं होतं की इथे लोक रडतील, इथे बायका रडतील, इथे, आणि तिथेच टाळ्या पडल्या, तिथेच बायका रडल्या.